तर आता मी पाणी वरती करतो तो कुत्रा बघा काय रिॲक्शन देतोय बघा. आता कुत्रा म्हणजे बघ कसं कुत्रा येत बघा आता परत एकदा. तर मित्रांनो, आत्ताच आपली आंघोळ बिंघोळ झालेली आहे मस्तपैकी. आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज आहे हनुमान उत्सव 2025. तर आज बघूया ब्लॉग कसा होतोय आपला. तर आजचा डेली लाईफचा हा नववा ब्लॉग आहे. डेली प्रयत्न करतोय डेली ब्लॉग अपलोडिंग करायचे. तर आत्ताच आंघोळ झाली, तर आपल्याला अजून मंदिरात पण जायचं. तर चला कपडे घालू मस्तपैकी, थोडंसं डबे आणायचे. तर आता मंदिरात जाऊन येऊ फटाक दिवशी. तर मित्रांनो, आपण आता मस्तपैकी नवीन कपडे घातलेले आहेत. तर आपण आता चाललोय मंदिरात. तर आज आहे हनुमान जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. तर ही साक्षीने अजून काय आंघोळ केली नाही. तर माझं ट्रायपॉड झालेलं आहे खराब. आता काय करते? तर चला आता आपण पहिल्या मंदिरात जाऊया.
जा की टाकून दादावर. आंघोळ केली नाही अजून.
पारशे.
गेली असती.
चला आता आपण मंदिरात जाऊया मस्तपैकी. तर आता आम्ही चाललो मंदिरात. तर आज आहे हनुमान जयंती. चला आता आपण मंदिरात जाऊया मस्तपैकी. तर आता आम्ही चाललो मंदिरात. तर आज आहे हनुमान जयंती. मस्तपैकी आपण आता पहिलं मंदिरात जाऊया, त्यानंतर बाकीची कामं आणि मारुती रायाचं दर्शन घेऊ. तर आपण आता मंदिरात पोहोचलेलो आहे. तर आपण आता मंदिरात पोहोचलेलो आहे.
करूया. राया बलभीमा भजना लागिया प्रेमा नाव त्याचे हनुमंत हो त्याने लक्ष्मण वाचविला हो.
तर आपलं दर्शन झालेलं आहे.
देव पांडुरंग पंढरी पंढरी पंढरी.
तर मंदिरात आज फुलं घ्यायला गर्दी बघा. तर आपली आता फुलं पण घेऊन झालेले आहेत मित्रांनो. गर्दी बघू शकताय किती वाढत चालली आता, कारण आज हनुमान जयंती जन्मोत्सव 2025 आहे. तर सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आपलं मंदिर दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आपण आता चाललोय, फुलं बिलं घेतलीत, तर आता चाललोय घरी. चला आता फटाकेशनी घरी जाऊया. तर आता मित्रांनो आपले डबे लावायचे चालले, तर डबे लावून झालेले आहेत. तर तिथं सार्थक अभ्यास करतो, इथं साक्षी अभ्यास करते, त्यांचे पेपर चालू आहेत. तर आमच्या सार्थकचे अभ्यास करून त्याला ए काढायला शिकवलाय आज. तर बघूया, तुम्हाला दाखवतो ए कसा काढतोय तो. कळतोय का तुम्हाला हे सांगा फक्त.
You are
दाखव.
तर हा सार्थक आहे. सार्थक स्माईल. मग पप्पाला दाखवायचा.
हा,
LY हे लावून तयार होतात.
आता चालू.
नीट काढ, नीट.
नेटच काढतोय ना.
अंड नाही काढायचं, ए काढायचं आहे. इथं काढायचा ए ए.
एवढं घ्या.
हा.
एवढं बघ, आपली एवढं काढू.
हा.
एवढं नाही काढत मी.
तर मित्रांनो आता आपण डबे भराय घेऊया. तर आता डबे भरून घेऊया, पहिले द्यायला जायचंय. हे डबे आहेत आपले. तर आता आपण चाललोय डबे द्यायला मित्रांनो मस्तपैकी. तर आपण आता आलेलो आहोत तर हायवेच्या साईडला आहे. तर समोर झालेले ट्रॅफिक जाम जोरात, खतरनाक ट्रॅफिक झालेलं आहे. तर लांबच लांब रांगा लागलेले आहेत. तर मित्रांनो आपले डबे देऊन सिंहगडचे चालेत बऱ्यापैकी. तर आता आपण आलो सिंहगडमध्ये, मस्त डबे दिलेत. आता मोकळे भरलेले पण घेतलेत. तर मास्क घातले कारण खतरनाक ऊन लागते, चेहरा काळा वेळा पडला. तर ते आता
पाय पाय.
आहे.
सर, तिकडे जायचंय का?